नमस्कार. सत्या मीरा पूर्णपणे डिस्टर्ब असतात, कारण मीराला मिळालेली भली मोठी ऑर्डर आता पूर्ण होऊ शकणार नसते. कारण ज्या ट्रकमध्ये हारांचे पूर्णपणे गठ्ठे भरून ठेवलेले असतात तो ट्रक विक्रांतच्या माणसांनी पळवलेला असतो. आता मात्र सत्याचं डोकं फिरलेलं असतं. सत्या आता त्याच्या पद्धतीने ट्रकचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी त्याने त्याच्या मित्रांना थेट असं म्हटलेलं असतं, अमुक अमुक नंबरचा ट्रक तुम्हाला जिथे कुठे दिसेल तिथून थेट लगेच मला कॉल करायचा. आता सत्याच्या मित्रांनी म्हटलेलं असतं, सत्या दादा काळजी करू नकोस तू, फक्त ऐन वेळेला ट्रक आम्हाला दिसू दे, लगेचच दुसऱ्या क्षणाला आम्ही कॉल करतो. आणि अशातच आता सत्या थेट घरी आलेला असतो. मीराला सत्या म्हणत असतो, धुमकेतू काळजी करू नकोस तू, लवकरच आपल्याला त्या ट्रकचा पत्ता लागेल. त्यावर मीरा म्हणत असते, अहो अहो पण हे कुणी केलं असेल? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, कुणी केलं असेल त्यापेक्षा त्याने का केलं हे महत्त्वाचं आहे. मला फक्त एकदा कळलं ना हे कुणी आणि का केलं, त्यानंतर तू फक्त बघ त्या व्यक्तीची काय अवस्था करतो मी. त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, हे बघा भली मोठी ऑर्डर कॅन्सल झाली तरी चालेल, पण तुम्ही कोणाशी मारझोड करायची नाही आहे. आपल्याला पुन्हा तुरुंगाची वारी नकोय, पोलिसांचे ससेमिरा नकोय. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळेला आपण हलक्यात घेतलं एखादी गोष्ट तर समोरचा आपल्याला चेमणारच. आता तर मला कळलंच पाहिजे या सगळ्यामागे कोणाचा हात आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट रवी तिथे आलेला असतो. रवी म्हणत असतो, दादा काय करायचं आपण, आपला ट्रक तर अजूनपर्यंत आपल्याला सापडत नाहीये आणि ऑर्डर पूर्ण करायला फक्त काहीच तास शिल्लक आहेत. त्यावर सत्या म्हणत असतो, रव्या काळजी करू नकोस तू, मी माझ्या मित्रांमध्ये लिंक पाठवली आहे, काय करायचं कसं करायचं. त्यावर लगेचच आता सत्याच्या मोबाईलवर कॉल आलेला असतो. सत्या म्हणत असतो, थांब थांब, माझ्या मित्राचा कॉल आलाय. सत्याने कॉल रिसीव्ह केलेला असतो. समोरून सत्याचा मित्र म्हणत असतो, सत्या दादा अरे तू सांगितलेल्या नंबरचा ट्रक आत्ताच एम जी रोडच्या इथे उभा आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, काय तू नंबर बरोबर चेक केलास ना? त्यावर तो मित्र म्हणत असतो, बस का सत्या दादा, तू दिलेला नंबरच या ट्रकवर आहे.
आणि हा ट्रकचा दरवाजा आतून बातून बंद आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, तू तिथेच थांब, मी आत्ताच्या आत्ता तिथे येतो, नाहीतर तो ट्रक जर चालायला लागला तर त्याच्या मागे तू तू चाल तुझी गाडी घेऊन, म्हणजे मला सांगत चाल कुठे गाडी आहे ते. त्यावर तो मित्र म्हणत असतो, हो ठीक आहे, काळजी करू नकोस, तू निघ. सत्या लगेचच आपले बाईक काढतो आणि एम जी रोडच्या दिशेने निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय तो ट्रकवाला चहा पिण्यासाठी एका स्टॉपवर थांबलेला असतो एम जी रोडच्या. आणि अशातच आता सत्या त्याच्या मित्राच्या ठिकाणी पोहोचतो. मित्राला विचारतो, कुठे आहे तो ट्रक? तो मित्र म्हणत असतो, तो काय समोरच्या चहाच्या टपरीच्या इथं थांबलाय. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आता बघच तू मी काय अवस्था करतो त्या ट्रकवाल्याची. आणि लगेचच आता ट्रक चालू झालेला असतो आणि थेट सत्या त्या ट्रकच्या पुढे आपली बाईक आडवी लावतो. सत्याला पाहून तो ट्रकवाला चिडतो. तो म्हणत असतो, काय रे बावट आहेस का, गाडीच्या समोर तुझी गाडी कशी काय लावतोस, साईडला घे. त्यावर सत्या म्हणत असतो, अरे लेका, हा ट्रक घेऊन कुठे चाललायस तू? त्यावर तो ट्रक ड्रायव्हर म्हणत असतो, तू विचारणारा कोण रे? त्यावर सत्या म्हणत असतो, या ट्रकामध्ये जे सामान आहे ना ते माझं आहे. ट्रक ड्रायव्हर म्हणत असतो, गप्पा बस रे, उगाचच काही बोलू नको, हे सामान तुझं कसं असू शकतं? त्यावर सत्या म्हणत असतो, थांब लेका, जरा मला चेक करू दे. आता सत्या मागच्या बाजूने ट्रक ड्राय मध्ये काय ठेवलंय चेक करायला जाताच ट्रकवाल्याने जोरात ट्रक समोरच्या दिशेने पळवायला सुरुवात केलेली असते. सत्या म्हणत असतो, ए थांब थांब, पण काही केल्या तो थांबायला तयार नसतो. शेवटी सत्याने आता आपल्या बाईकने पुन्हा एकदा ट्रक ड्रायव्हरच्या मागे जात थेट ट्रकावर मागून चढत पुढे येत ट्रक ड्रायव्हरला आता गाडी थांबवायला भाग पडलेलं असतं. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, नालायका, याचा अर्थ ट्रक पळवण्यासाठी तुला कोणीतरी सांगितलंय. आणि अशातच आता थेट सत्याने त्याला उलटं पुलटं करून इतकं चोपलेलं असतं, इतकं चोपलेलं असतं की शेवटी तो स ट्रक ड्रायव्हर म्हणत असतो, माफ करा साहेब, चूक झाली माझ्याकडून. त्यावर सत्या म्हणत असतो, तुला हे सगळं करायला कुणी सांगितलं ते सांग मला आधी. त्यावर तो ट्रक ड्रायव्हर म्हणत असतो, विक्रांत नावाचा माणूस आहे आणि त्यानेच मला हे सगळं करण्यासाठी दहा हजार रुपये दिले. त्यावर सत्या म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता हा ट्रक मी सांगतोय त्या ठिकाणी पोचवायचा. तेवढ्यात तो घाबरलेला ट्रक ड्रायव्हर म्हणत असतो, काळजी करू नका, तुम्ही सांगताय त्याच पद्धतीने आता मी ट्रक पोहोचवणार. सत्या लगेचच आता रव्याला फोन करतो, रव्या लवकरच त्या मंत्राच्या जागी पोच जिथे ट्रक पाहिजे, मी ट्रक पाठवलाय आणि तो ट्रक आला की सगळं हाराचे गट्टे उडून घे. तेव्हा रव्या म्हणत असतो, अरे वा सत्या दादा, तू तर कमाल केलीस, कुठे सापडला तुला ट्रक? त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, मी सांगतोय तेवढं कर, नंतर सगळं नंतर सांगतो तुला मी.
त्यावर रव्या म्हणत असतो, हो हो मी ते हाराचे गट्टे उतरवून घेतो, नको काळजी करूस तू. आणि अशातच आता शेवटी सत्याने त्या ट्रक ड्रायव्हरला मंत्र्याच्या त्या गोडाऊनपर्यंत जाणं भाग पाडलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता विक्रांतला गाठून सत्याने मजबूत तुडवलेलं असतं आणि थेट असं फायनल करायला सांगितलेलं असतं की या सगळ्यामागे विक्रांत जाणून बुजून करतोय. आणि विक्रांतला सत्याने मारत मारत भर रस्त्यावर आणलेलं असतं. त्यावर विक्रांतने थेट म्हटलेलं असतं, हो हो माझ्याकडनं चूक झाली. त्यावर सत्या म्हणत असतो, ही चूक नाहीये, लबाडी आहे लबाडी. अरे किती लबाडी करशील तू, एवढा म्हातारा झालास तरी तुझ्याकडनं असली फालतू कामं कशी काय होतात रे. त्यावर विक्रांत म्हणत असतो, ए सत्या म्हातारा कोणाला बोलतोयस? त्यावर विक्रांतला सत्या म्हणत असतो, तुलाच बोलतोय रे डोम कावळ्या, तूच म्हातारा ना बेअक्कल. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, मला बेअक्कल म्हणायचं नाही या, माझ्या डोक्यामध्ये जेवढी अक्कल आहे ना तेवढी तुझ्या गुडघ्यामध्ये पण नाहीये. त्यावर सत्या म्हणत असतो, तुला ना आता दाखवतो थांब. आणि लगेचच आता सत्याने विक्रांतच्या गुडघ्यावरच एक फाईट मारलेली असते. विक्रांत आता विवळत असतो, म्हणत असतो, अरे डोक्यावर पडलास का रे तू, गुडघ्यावर का मारतोयस तू? त्यावर सत्या म्हणत असतो, जोपर्यंत तुझ्या गुडघ्यावर मारत नाही ना तोपर्यंत तुला अक्कल येणार नाहीये. आणि अशातच आता विक्रांत थेट गुडघा घेऊन नाचण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, अरे खूप मारलंस यार, खूप मारलंस, किती दुखतंय यार, का असं करतोयस तू? त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, कारण तुझ्या डोक्यामध्ये ना अजिबातच भेजा नाहीये. आणि अशातच आता विक्रांतला थेट सत्याने फरफटत पोलिसात देण्याचा विचार केलेला असतो. पण शेवटी विक्रांतची बायको हात जोडून सत्याला म्हणत असते, प्लीज असं काही करू नका, सोडा त्यांना. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, विक्रांतला खरंच सोडलं पाहिजे का, का तोडून काढलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.